नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये जे महादेव मुंडे यांची हत्या झाली होती, या हत्येला एस I या हत्येची चौकशी करण्यासाठी आता एस I T नेमण्यात आलेली आहे आणि एस I टीनं चार जणांना ताब्यात घेतलेला आहे. तर बघा, ह्या जो खून झाला ह्याचा घटनाक्रम कसा झाला ते आपण बघू आणि महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी किती ह्यासाठी कस्ता खाल्ल्या चौकशी लावण्यासाठी ते देखील आपण चला बघूया. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बीड जिल्ह्यातलं परळी तालुका हा गुन्हेगारीकरणाचा केंद्रबिंदू मानला जात आहे. या ठिकाणी जो वाल्मिक कराड होता, या वाल्मिक कराडला पूर्वीच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणामधले सातही आरोपी अटक करण्यात आलेले होते. मूळ हा वाल्मिक कराड या खुनाचा मेन सूत्रधार होता. त्यानं ह्या गुन्हे जे काय त्याच्यावरती आरोप करण्यात आलेले आहे त्या आरोप मुक्तीसाठी कोर्टाकडे अर्ज केला होता, परंतु यावेळेस कोर्टाने असं म्हटलेलं आहे की निरीक्षण केलेलं आहे की या टोळीचा टोळी प्रमुख हा वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुखची हत्या झाली होती, तर असं निरीक्षण नोंदवलं. आता त्यात वाल्मिक कराड याची आणि त्याच्या मुलांची आणि गोट्या गित्तेची देखील अडचण झालेली आहे हे आपल्याला एकंदरीत आता सध्या दिसतंय. बघा, त्या प्रकरणामध्ये आता बघा एकवीस महिने झालं महादेव मुंडे या पिग्मी एजंटची हत्या झाली होती. हा छोटा मोठा खरेदी विक्री करणारा माणूस पिग्मी एजंट होता बँकेकडं आणि जागेच्या वादातून त्याची हत्या वाल्मिक कराडच्या दोन मुले मुलं आणि गोट्या गित्ते यांनी केली असा आरोप ज्ञानेश्वरी मुंडे आणि सुरेश धस यांनी केलेला आहे. आता याबाबत बघा अनेक आंदोलनं करण्यात आली, परंतु याचा तपास हा अजूनपर्यंत तर झाला नव्हता. आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा जो सोबती होता म्हणजे विजयसिंह बांगर उर्फ बाळा बांगर, या बाळा बांगरने देखील पोलीस अधीक्षक कार्यालयाला जाऊन पोलीस अधीक्षक कुमावत यांच्या समोर जबाब दिला की की महादेव मुंडे यांची हत्या ही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून त्याच्या दोन मुलांनी आणि गोट्या गित्तेने केली असा त्यांनी तो जबाब दिलेला आहे. तरी देखील कुणावरही अद्याप कारवाई केलेली नव्हती. आता या ज्ञानेश्वरी मुंडे आहेत, यांनी पाठीमागच्या काळामध्ये विष प्रशासन केलं की माझ्या नवऱ्याला न्याय भेटना, मला न्याय मिळना म्हणून विष प्रशासन केलं होतं.
बघा त्याच्या देखील मोठमोठ्या अशा बातम्या झाल्या होत्या, कालवा झाला होता, तरी देखील कारवाई काही झाली नव्हती. आता या ठिकाणी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा माणूस आहे, धनंजय मुंडे या ठिकाणी बॉस आहे आणि धनंजय मुंडे सांगल तसंच सगळ्या गोष्टी घडतात. आता हे जरी सगळं असलं तरी धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, घरी बसावं लागलं. आता मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव घेण्यात आलं घ्यायचं म्हणून, तेव्हा आता हे प्रकरण ज्ञानेश्वर महादेव मुंडे खून खटल्याचं बघा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी पुन्हा लागलेलं हे प्रकरण आता आहे. आता ह्यात वाल्मिक कराडचा पाय बघा आणखी खोलामध्ये गेलेला आहे. वाल्मिक कराड आता सुटणं कठीण झालेलं आहे. त्यातच वाल्मिक कराड याचा राईट हँड गोट्या गित्ते ह्याच पाठीमागच्या काळामध्ये बघा तो पिस्तूल घेऊन त्याचे व्हिडिओ बाहेर आले होते, हे देखील आपण पाहिलं होतं. तर आता आता काल <clears throat> महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ज्ञानेश्वरी मुंडे आणि सुरेश धस यांनी भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी एस I टीची स्थापना केली होती. एस I T टीमची स्थापना केली करण्यास सांगितलं, टीम स्थापना केली आणि बघा आज या प्रकरणी तीन जणांना अटक कर चार जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि गोट्या गित्ते यांच्या शोधावरती पोलीस गेलेले आहेत. तर गोट्या गित्ते आता फरार झालेला आहे, म्हणजे पोलीस त्याला आज नाही उद्या पकडतील. आता ही जी हत्या झाली होती महादेव मुंडे यांची, ही क्रूर पद्धतीने हत्या झाली होती. म्हणजे जसं संतोष देशमुख यांची हत्या झाली तशीच या महादेव मुंडेची देखील हत्या झाली. महादेव मुंडेच्या मान मान तोडली होती, हात तोडला होता, तोंड तोडलं होतं आणि या मुंडेंचं शरीराचे तीन तुकडे हे गायब झाले, म्हणजे तीन तुकडे घेऊन हे मारेकरी पसार झाले होते आणि ते वाल्मिक कराडला दाखवलं असं बोललं जाते. म्हणजे चित्रपटात जसं दाखवलं जातं, हात तोडला आणि नेऊन त्या मोठ्या डॉनला दाखवला, तशा पद्धतीचं हे कटकारस्थान असल्याचं एकंदरीत आपल्याला दिसतंय. आता हे मुख्यमंत्र्याची भेट झाल्यानंतर बघा आज लगेच तीन चार माणसं पकडून संशयित म्हणून आतमध्ये टाकले ती, तर त्या गोट्या गत्तीला देखील पोलीस हुडकते ती. आता म्हणजे पोलीस प्रशासन जागरूक आहे, पण बीड पोलीस एवढं बदनाम झालंय की ते महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी कुठं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये असं संबोधलं जाते. आता ह्या वारंवार घटना अशा म्हणजे बीड जिल्हा जिल्ह्यामध्ये परळी हे गुन्हेगारीकरणाचं केंद्रबिंदू बनलेलं आहे. म्हणजे असं आता हे सुरेश धस, ज्ञानेश्वरी मुंडे ह्या लोकांनी सगळ्यांनी आरोप करायला सुरुवात केलेली आहे. वा आता जितेंद्र आव्हाडांनी देखील तेच म्हटलेलं आहे की म्हणजे बीडमध्ये एवढ्या मोठी गुन्हेगारी आका आणि आकाला वाचवणारी कोण आहे ती माणसं, म्हणजे अशा पद्धतीचं हे सगळं राजकारण बीडमध्ये आता रंगलेलं आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये काय गोष्टी अशा देखील असतात की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घ्यायचं म्हटलं की हे प्रकरण सुरू झालं. याच्या अगोदर हे दबलेलं होतं, म्हणजे थोड्या थोड्या बातम्या एवढ्या काही येत नव्हत्या, परंतु आता चांगल्या जोराला बातम्या लागलेल्या आहेत की उठसूट तेच बातमी तेच बातमी असं झालेलं आहे आता. तर आता हा सगळा घटनाक्रम झाला. आता कोणाकोणाला अटक होती, काय काय होतंय ह्याच्यामध्ये जो साक्षीदार झालेला आहे विजय सिंग उर्फ बाळा बांगर, आता हा कितपत टिकतोय किंवा अजून काय होतंय किंवा वाल्मिक कराडची गँग काय करते, आता ह्या सगळ्याचं विसंबूत आपण प्रत्येक व्हिडिओ देखील हा आपल्यापर्यंत पोचव पोचवणार आहोत. तर त्यासाठीच आपण चॅनल सबस्क्राईब करावा. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील.